एकेकाळी डोंगरात वसलेल्या एका छोट्या गावात रवी नावाचा एक तरुण राहत होता. रवी एक दयाळू आणि जिज्ञासू मुलगा होता, ज्याला त्याच्या सभोवतालचे जग एक्सप्लोअर करायला आवडत होत असे. तो नेहमी प्रश्न विचारत असे आणि नवीन साहस शोधत असे. एके दिवशी रवी जंगलात खेळत असताना त्याला एक सुंदर फुलपाखरू दिसले. फुलपाखराचा पंख तुटला होता आणि त्याला उडता येत नव्हते. रवीला फुलपाखराबद्दल वाईट वाटले आणि त्याने त्याची काळजी घेण्याचे ठरवले. त्याने हळुवारपणे ते फुलपाखरू उचलले आणि आपल्यासोबत घरी नेले. त्याने एका पेटीत त्याच्यासाठी एक आरामदायक पलंग बनवला आणि त्याला त्याच्या बागेतील फुलांपासून अमृत दिले. रवीने हे फुलपाखरू हळूहळू बरे होत असताना पाहिले. जसजसे दिवस जात होते तसतसे रवीच्या लक्षात आले की फुलपाखरू बदलू लागले आहे. त्याचे एकेकाळी निस्तेज पंख दोलायमान आणि रंगीबेरंगी झाले होते. रवी आश्चर्यचकित होऊन त्याच्या कोकूनमधून फुलपाखरू बाहेर पडताना, नाडीसारखे नाजूक पंख असलेल्या सुंदर प्राण्यामध्ये रूपांतरित होताना पाहत होता. फुलपाखराला पहिल्यांदा उडताना पाहून रवीला खूप आनंद झाला. तो मुक्त आणि आकाशात उडताना पाहत होता. रवीच्या लक्षात आले की फुलपाखरू तुटून उडू शकत नसले तरी काळजी आणि संयमाने त्याचे रूपांतर एका सुंदर गोष्टीत झाले आहे. रवीने आजूबाजूचे जग एका नव्या प्रकाशात बघायला सुरुवात केली. त्याला जाणवले की प्रत्येक गोष्टीत काहीतरी अद्भुतमध्ये बदलण्याची क्षमता आहे. तो आपल्या गावातील लोकांकडे नव्या नजरेने पाहू लागला, त्यांची क्षमता आणि त्यांचे सौंदर्य बघू लागला. एके दिवशी रवीच्या गावाला प्रचंड वादळाचा तडाखा बसला. वादळामुळे अनेक घरे आणि पिके उद्ध्वस्त झाली आणि गावकऱ्यांना अन्न आणि पाणी कमी पडले. लोक जगण्यासाठी धडपडत होते आणि तणाव वाढत होता. रवीला माहीत होते की त्याला काहीतरी मदत करायची आहे. त्याला फुलपाखराकडून मिळालेला धडा आठवला आणि त्याने कृती करण्याचा निर्णय घेतला. त्याने गावातील इतर मुलांना एकत्र केले आणि ते एकत्र त्यांच्या शेजाऱ्यांना मदत करण्यासाठी निघाले. त्यांनी गावातून अन्न आणि पाणी गोळा केले आणि ते गरजूंना वाटले. त्यांनी घरांची पुनर्बांधणी आणि नुकसान झालेल्या पिकांची दुरुस्ती करण्यास मदत केली. त्यांनी त्यांच्या समुदायाला वादळातून सावरण्यासाठी अथक पैस परिश्रम केले. जसजसे दिवस जाऊ लागले तसतसे गाव बरे होऊ लागले. लोक त्यांना मिळालेल्या मदतीबद्दल कृतज्ञ होते आणि एक समुदाय म्हणून एकत्र येऊ लागले. त्यांना समजले की ते एकत्र मजबूत आहेत आणि एकमेकांना मदत करून ते कोणत्याही आव्हानावर मात करू शकतात.
रवी गावात हिरो बनला. त्याच्या दयाळूपणाने आणि करुणेने इतरांना कृती करण्यास प्रेरित केले होते आणि त्यांनी एकत्रितपणे त्यांच्या समाजात सकारात्मक बदल घडवून आणला होता. रवीच्या लक्षात आले की फुलपाखराप्रमाणेच आपल्या आजूबाजूच्या जगावर अगदी लहान कृती देखील खोलवर परिणाम करू शकतात. त्या दिवसापासून रवीने आपले जीवन इतरांना मदत करण्यासाठी समर्पित केले. तो गावचा संरक्षक म्हणून ओळखला जाऊ लागला. तो जिथे गेला तिथे नेहमीच मदतीसाठी आणि दयाळूपणा पसरविण्यास तयार असतो. त्यांची सकारात्मक वृत्ती आणि इतरांना मदत करण्याची इच्छा यामुळे अनेकांना प्रेरणा मिळाली आणि ते गावात आशा आणि करुणेचे प्रतीक बनले. वर्षे गेली आणि रवी म्हातारा झाला. त्याचे शरीर अशक्त झाले होते आणि त्याला माहीत होते की त्याची वेळ संपत आहे. पण त्याने प्रेम आणि दयाळूपणाने भरलेले जीवन जगले आहे हे जाणून त्याला शांतता मिळाली. त्याच्या प्रियजनांनी वेढलेल्या अंथरुणावर पडताच त्याने हसले आणि डोळे मिटले. तेवढ्यात त्याला डोक्याजवळ फडफडल्यासारखे वाटले. त्याने डोळे उघडले. एक सुंदर फुलपाखरू त्याचे पंख लेससारखे नाजूक त्याच्याजवळ घिरट्या घालत होते. रवीला माहीत होते की फुलपाखरू हे त्या परिवर्तनाचे लक्षण आहे जे त्याने इतरांमध्ये प्रेरित केले होते. आज खेडे हा एक गजबजलेला समुदाय आहे. तो जगाला एक चांगले स्थान बनवण्यासाठी समर्पित असलेल्या लोकांनी भरलेला आहे आणि रवी निघून गेला असला तरी त्याच्या दयाळूपणाने आणि त्याच्या उदाहरणाने प्रभावित झालेल्या सर्वांच्या हृदयात त्याचा आत्मा राहतो. रवी कथेचा धडा स्पष्ट आहे. अगदी लहान कृती देखील आपल्या सभोवतालच्या जगावर खोलवर परिणाम करू शकतात. आपण आपले जीवन कसे जगू आणि आपण कोणता वारसा मागे सोडू हे निवडणे आपल्यापैकी प्रत्येकावर अवलंबून आहे. आपण रवीसारखे बनणे निवडू शकतो. आपण जिथेही जातो तिथे दया आणि करुणा पसरवतो.
आम्ही अशा प्रकारचे लोक बनणे निवडू शकतो जे इतरांना कृती करण्यास प्रेरित करतात आणि जे तयार करण्यात मदत करतात. हे जग एक चांगले ठिकाण आहे, एका वेळी दयाळूपणाची एक छोटीशी कृती. चला तर मग आपण सर्वांनी रवीच्या पुस्तकातून एक पान घेऊया आणि जगाला एक चांगले स्थान बनवण्याचा प्रयत्न करूया. कारण रवीची कथा आपल्याला दाखवते की अगदी लहान कृती देखील आपल्या सभोवतालच्या जगावर खोलवर परिणाम करू शकतात आणि एकत्रितपणे आपण एक फरक करू शकतो जो येणाऱ्या पिढ्यांसाठी टिकेल. मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आजची ही कहाणी? आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या कहाणीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्यामुळे मला आणखीन नवीन नवीन कहाण्या आणण्यासाठी मोटिवेशन मिळेल. धन्यवाद.